जय हरी इंकलाब मंडळी, मी Bedhundakaar Govinda Polad. मंडळी, या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाचं योगदान हे फार मोठं आहे. या महाराष्ट्राचंच नाही तर संपूर्ण भारतीय देशाचं पावित्र्य राखण्याचं काम हे वारकरी संप्रदायाने गेल्या कित्येक वर्षांपासून केलं आहे. ज्यामध्ये तुकाराम महाराजांनी या वारकरी संप्रदायाचा कळस आपल्या खांद्यावर पेलून धरला आणि समाजामधल्या अनिष्ट रूढी परंपरांना त्यांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून मात देण्याचा प्रयत्न केला. या समाजामधली अस्पृश्यता असो, इथल्या अस्पृश्यांवर होणारा अन्याय असो किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची चळवळ उभारण्याचं काम हे जगद्गुरू तुकाराम महाराजांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून केलं आणि त्या भरवशावर वारकरी संप्रदाय हा गेल्या कित्येक वर्षांपासून अशाच प्रकारची चळवळ या समाजामध्ये चालवत आलेला आहे. आणि त्यानंतर बाबा महाराज सातारकर असो की ज्ञानेश्वर महाराज वाबळे असो, अशा अनेक वारकरी मंडळींनी हा वारकरी धर्म या महाराष्ट्रात प्रत्येक जनमानसाच्या काळजामध्ये रुजावा याकरिता अतोनात प्रयत्न केले. मात्र याच वारकरी संप्रदायाचा आडोसा घेऊन काही मनुवादी महाराज लोक या समाजामध्ये सामाजिक बांधिलकी बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा गेल्या कित्येक वर्षांपासून ते आपल्या कीर्तनामधून अनैतिक विधानं करत असतात आणि समाजामध्ये कशा प्रकारे धार्मिक भेद निर्माण होतील यावर त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. मंडळी, ज्या वारकरी संप्रदायाने नेहमी सामाजिक बांधिलकीचा उपदेश केला, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारा आमचा वारकरी संप्रदाय, ज्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून अनेक लोक पंढरीच्या वारीला जातात आणि पंढरीच्या वारीला गेल्यानंतर कितीही गरीब माणूस पंढरीच्या वारीला गेला आणि परत गावामध्ये आला तर कुठल्याही समाजाचा माणूस असो, कितीही श्रीमंत वा गरीब असो, त्या माणसाला पंढरीच्या वारीवरून परत आलेल्या माणसाच्या पाया पडावं लागतं. ही समानता मला वारकरी धर्म शिकवतो आणि हीच समानता मला जगद्गुरू तुकोबारायांनी सांगितली की पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडती जन एकमेका, किंवा याही व्यतिरिक्त की जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आणि तुकाराम महाराजांच्या याच विचारांचा वारसा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्या गुरुदेव सेवा मंडळामध्ये घेतला आणि आपल्या भजनामधून सांगितलं की सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, मतभेद को भुला है मंदिर ये हमारा, आओ कोई भी पंथी आओ कोई भी धर्मी, देशी विदेशियों को मंदिर ये हमारा. अशा प्रकारचा संदेश या महाराष्ट्रातल्या संतांनी इथल्या जनमानसाला केला आणि समाजामध्ये कशा प्रकारे सामाजिक बांधिलकी टिकून राहील आणि या समाजामध्ये समता प्रस्थापित होईल यासाठी महाराष्ट्रातल्या संतांनी अतोनात प्रयत्न केले, लक्षात ठेवा. मात्र वारकरी संप्रदायातले काही महाराज लोक नेहमी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे वक्तव्य करत असतात. काही दिवसांपूर्वी रामगिरी नावाच्या एका महाराजांनी मुस्लिम धर्माचं प्रेरणास्थान असलेल्या प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्यावर वादग्रस्त विधान केलं परिणामी आणि साहजिकपणे मुस्लिम धर्मातील लोकांच्या भावना दुखावल्या आणि साधू संतांच्या विचारांवर चालणाऱ्या आमच्यासारख्या वारकऱ्यांच्या सुद्धा भावना दुखावल्या, कारण आमच्या वारकरी संप्रदायाने नेहमी समानता सांगितली आहे. अशा प्रकारचे भोंदू बाबा वारकरी संप्रदायामध्ये येत असतात आणि वारकरी संप्रदायाच्या आड या समाजामध्ये कशा प्रकारे सामाजिक तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे प्रयत्न करत असतात. आता रामगिरी महाराजांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलं. त्यांचं म्हणणं आहे की हिंदूंनी एकत्र येण्यासाठी मी अशा प्रकारचं वक्तव्य केलं. मला ही गोष्ट मान्य आहे की हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे, मुस्लिम लोकांनी एकत्र आलं पाहिजे, बौद्ध धर्मातील लोकांनी एकत्र आलं पाहिजे. पण कशासाठी एकत्र आलं पाहिजे की दुसऱ्या धर्माचा द्वेष करण्यासाठी एकत्र नाही आलं पाहिजे. या समाजामध्ये सामाजिक बांधिलकी टिकून राहण्यासाठी एकत्र आलं पाहिजे. ठीक आहे, हिंदू धर्माने एकत्र आलं पाहिजे, मात्र दुसऱ्या दुसऱ्या धर्माचा द्वेष करून तुम्ही जर एकत्र येत असाल तर हे अत्यंत चुकीची पद्धत आहे, लक्षात ठेवा. आणि आतापर्यंत वारकरी धर्मातल्या ज्या ज्या संतांनी कीर्तनं केली, भागवत केली, प्रवचनं केली, त्या लोकांच्या कीर्तनामध्ये किंवा त्या लोकांच्या प्रबोधनामध्ये हिंदू हा शब्द आला नाही. आणि एकत्र येणं हे चुकीची गोष्ट नाही, हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे. सातत्यानं वारकरी संप्रदायातले काही महाराज मंडळी वगळता काही कीर्तनकार नेहमी एकाच प्रकारचं वाक्य आपल्या कीर्तनातून म्हणत असतात की हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे, हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे. पण कशासाठी एकत्र आलं पाहिजे? सामाजिक दंगली भडकवण्यासाठी एकत्र आलं पाहिजे का? किंवा मुस्लिम धर्माचा द्वेष करण्यासाठी एकत्र आलं पाहिजे का? महाराज मंडळी, तुम्ही म्हणा की हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे, पण तेव्हासुद्धा म्हणा की जेव्हा गेल्या 5 महिन्यामध्ये या महाराष्ट्रातले हजार शेतकरी आत्महत्या करतात. तुम्ही तेव्हासुद्धा म्हणा की हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे जेव्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या कृषी विद्यापीठांनी सांगितलं की दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रत्येक लिटर मागे 41 रुपयांचा खर्च येतो, मात्र महाराष्ट्र सरकार प्रत्येक लिटर मागे इथल्या शेतकऱ्याला फक्त 25 ते 30 रुपये देत आहे. आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांचं भाववाढीसाठी आंदोलन सुरू आहे, तेव्हा आपल्या कीर्तनातून तुम्ही एकदा सांगा की हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे त्या शेतकऱ्यांच्या दुधाचा भाव वाढवण्यासाठी. तुम्ही तेव्हासुद्धा हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे असं म्हणा की जेव्हा पुण्यामध्ये MPSC करणारे, स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आंदोलन करतात, मात्र इथलं सरकार त्यांच्या मागण्या पूर्ण करत नाही. दोन दोन दिवस त्या शेतकऱ्यांची पोरं भर उन्हामध्ये बसली आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही म्हणा की हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे. जेव्हा महाराष्ट्रातले 17 प्रकल्प गुजरातमध्ये पळवल्या गेले आणि महाराष्ट्रातल्या तरुणांना बेरोजगार बनवल्या गेलं, तेव्हा इथल्या तरुणांच्या रोजगारासाठी तुम्ही एकदा कीर्तनातून म्हणा की हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे. जेव्हा मणिपूरमधल्या एखाद्या महिलेला भर चौकामध्ये नग्न फिरवल्या गेलं आणि हजारो लोकांच्या टोळ्या तिचा बलात्कार करण्यासाठी तिच्या मागे फिरत होत्या, जेव्हा कोलकात्यामध्ये एका मुलीवर बलात्कार झाला आणि इथली व्यवस्था त्या आरोपींना आपल्या पाठीशी घालत आहे, जेव्हा बदलापूरच्या चिमुकल्यांवर बलात्कार झाला आणि सरकारमधल्या पक्षाचा नेता त्या शाळेचा ट्रस्टी आहे म्हणून आरोपींना पाठीशी घालण्याचं काम हे सरकार करत आहे, तर सरकारच्या विरोधात आणि त्या मुलींच्या समर्थनामध्ये हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे, अशा प्रकारचा उपदेश तुम्ही एकदा आपल्या कीर्तनामधून करा. अरे, ज्या पोरांचा बाप 300 रुपये रोजाना खंतीवर जातो आणि तोच बाप शहरामध्ये स्पर्धा परीक्षा करणाऱ्या आपल्या पोरासाठी महिन्याला 6000 रुपये पाठवतो, आपला बाप आपल्याला भर उन्हामध्ये कष्ट करून शिकवतो याची जाण असलेले त्या शेतकऱ्याचे पोरं एक टाईमची मेस लावतात आणि एका टाईमला उपाशी राहतात, 12-12 तास लायब्ररीमध्ये अभ्यास करतात. आणि जेव्हा हीच शेतकऱ्यांची पोरं तलाठी भरतीच्या स्पर्धा परीक्षेचा फॉर्म भरायला जातात, तेव्हा इथलं सरकार त्या पोरांच्या परीक्षेची फी 400 रुपयावरून 1000 रुपयावर नेतं. तेव्हा तलाठी भरतीचे पेपर देत असताना पेपर फुटी होते. तर स्पर्धा परीक्षा करणाऱ्या पोरांच्या न्याय हक्कासाठी हिंदूंनी एकदा एकत्र आलं पाहिजे, अशा प्रकारचं आव्हान तुम्ही एकदा आपल्या कीर्तनामधून करा. म्हणून या वारकऱ्याच्या पोराची तुम्हाला विनंती आहे की कुठल्या धर्माच्या भावना दुखावेल अशा प्रकारचं वक्तव्य आपल्या कीर्तनामधून करू नका. आणि तुम्हाला बोलायचं असेल तर या समाजामध्ये चालत असलेल्या सामाजिक प्रश्नांवर बोला. इथले जनता तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि हाच संतांचा विचार आहे. जेव्हा तुकाराम महाराज कीर्तन करायचे तर तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये शेतकरी वर्ग बसायचा आणि शेतकऱ्यांना तुकाराम महाराज आव्हान करायचे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याला आज तुमची गरज आहे. आणि हजारो लाखो शेतकरी तुकाराम महाराजांच्या कीर्तनामधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सामील व्हायचे. ही छत्रपती शिवाजी महाराजांची चळवळ तुकोबारायांनी त्या काळी उभी केली आणि तशीच परिस्थिती आज आहे. आज तुम्हाला या व्यवस्थेच्या विरोधात एक चळवळ उभी करायची आहे. इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पोरांच्या हक्कासाठी, इथल्या महिलांच्या सुरक्षेसाठी, इथल्या शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी आणि इथल्या समाजाच्या सुरक्षेसाठी तुम्हाला बोलायचं आहे, एवढीच विनंती करतो. आणि सातत्यानं आपल्या प्रबोधनामधून, आपल्या कीर्तनामधून मुस्लिम धर्माला टार्गेट करणाऱ्या महाराज लोकांना माझा प्रश्न आहे, एखाद्या धर्माच्या भावना दुखावतील अशा प्रकारचं विधान करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? ही तर वारकरी संप्रदायाची शिकवण नाही. अरे, अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा येथे हजरत मोहम्मद शेख नावाचे एक विचारवंत होते, जे तुकाराम महाराजांचे एक कट्टर मित्र होते. जेव्हा हजरत मोहम्मद शेख कुराणाचं प्रवचन करायचे तेव्हा तुकाराम महाराज त्या प्रवचनामध्ये उपस्थित राहायचे. म्हणून कुराणाचे कित्येक संदर्भ तुम्हाला तुकाराम गाथेत मिळणार. कुराणाची सातवी आयात सांगते की "पत्ता भी हिले तो रजा है तेरी." आणि तुकाराम महाराज आपल्या गाथेमध्ये म्हणतात की चाले हे शरीर कोणाचिया सत्ते आणि कोण बोलविते हरिविन. अशा प्रकारचे अनेक उदाहरणं तुकोबारायांनी मुस्लिम धर्माविषयी दिले आहे की अल्ला देवे अल्ला दिलावे, अल्ला दारू अल्ला खिलावे, अल्ला बिगर नहीं कोय, अल्ला करे सोई होय. अशा प्रकारचे अनेक उदाहरणं तुकाराम महाराजांनी मुस्लिम धर्माविषयी दिले आहे. वारकरी संप्रदाय हा सामाजिक बांधिलकी निर्माण करणारा संप्रदाय आहे आणि या वारकरी संप्रदायाच्या आड लपून भाजप आणि RSSची गुलामगिरी करणारे काही महाराज लोक आहे, जे नेहमी सातत्यानं आपल्या कीर्तनामधून धार्मिक तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे वक्तव्य करत असतात. तर हे वारकरी नाही, हे हरिभक्त परायण नाही, कारण वारकरी संप्रदायाचा वारसा हा समानतेचा वारसा आहे की सर्वाशी सुख लाभावे ऐशी आरोग्य संपदा, व्हावे कल्याण सर्वांचे, कोणी दुःखी असू नये, हा वारकरी संप्रदायाचा वारसा आहे. एवढाच आशावाद व्यक्त करतो. जय हिंद, जय हरी, इंकलाब जिंदाबाद.